आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. आदर्शच्या संगणकशास्त्र विभागाच्या विद्यार्थिनीची डीआरडीओ मध्ये निवड. लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित Adarsh Institute of Technology and Research Centre विटामधील संगणकशास्त्र विभागातील कुमारी पूजा मधुकर पाटील हिची भारत सरकारच्या संरक्षण संशोधन आणि विकास संघटनामध्ये टेक्निकल असिस्टंट पदी निवड झाली. डीआरडीओ ही संस्था राष्ट्रीय सुरक्षेसाठी लागणाऱ्या अत्याधुनिक शस्त्र उपकरणांचा विकास करणे, संशोधन करणे, इतर संस्थांच्या सहकार्याने आणि राष्ट्रीय संस्थांच्या सहाय्याने नवीन चाचणी घेणे, संशोधन कार्यक्रम राबवणे इत्यादी कार्य करते. सर्वसामान्य कुटुंबातील khanapur तालुक्यातील आळते गावातील विद्यार्थिनीची निवड भारत सरकारच्या रक्षा मंत्रालयाच्या डीआरडीओ या संस्थेमध्ये निवड होणे ही उल्लेखनीय बाब आहे. या निवडीचा khanapur तालुक्यातील लोकांना जास्तीत जास्त उपयोग व्हावा असे गौरव उद्गार मान्यवरांकडून व्यक्त करण्यात आले. या यशाबद्दल संस्थापक अध्यक्ष माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, संस्थेच्या विश्वस्त सौ प्रतिभाताई पाटील यांनी पूजा मधुकर पाटील व तिच्या पालकांचे महाविद्यालयात भेटून अभिनंदन केले. यावेळी कार्यकारी संचालक श्री पी टी पाटील, संस्थेचे आर्थिक विकास संचालक श्री रविराज सूर्यवंशी, महाविद्यालयाच्या संचालिका पूजा पाटील, प्राचार्य डॉक्टर PS Patil, registrar Ajit Singh Chavan, संगणकशास्त्र विभाग प्रमुख आशिष वणकुंद्रे, माजी विद्यार्थी सेल कॉर्डिनेटर SP माळी यांच्यासह सर्व विभाग प्रमुख व प्राध्यापक उपस्थित होते. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.